तर मित्रांनो, कराड उत्तर केसरी मैदानात मुसळधार पाऊस, काय आहे कमिटीचा निर्णय, चला तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, मैदानात गट क्रमांक छत्तीस चालू असताना अचानक मुसळधार असा पाऊस सुरू झाला. त्यामुळे मैदान थोडा वेळ थांबवण्यात आले. परंतु नंतर मैदानाची पाहणी केली असता मैदान हे गाड्या पळवण्यासाठी योग्य नसल्याने मैदान आजचे रद्द करून कमिटीचा असा निर्णय होता की हे मैदान दुसऱ्या दिवशी म्हणजेच उद्या खेळवले जाईल. परंतु कमिटी आणि बैलगाडा संघटनेत फेरविचार केला असता असा निर्णय घेतला की जी काही एंट्री फी गोळा झाली त्याची विभागणी करून प्रत्येक गट विजेत्या गाडी मालकास बारा हजार रुपये आणि गट पासला चार हजार रुपये बक्षीस होते, तेही यातच म्हणजे प्रत्येकी सोळा हजार रुपये देण्याचे ठरले आहे. आणि कमिटी आणि बैलगाडा संघटनेचा हा निर्णय प्रत्येक गाडी मालकाने स्वीकारही केला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.